ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 18वा. स्वामी एकेका व्यक्तीशी बोलण्यात, त्यांना समजवण्यात तुम्ही एवढा आपला वेळ, शक्ती खर्च करता या आजारपणात देखील, ही मंडळी पुढे आपल्या कार्याला उपयोगी पडणार का? अगदी न राहून मी स्वामीजींना विचारलं. स्वामीजी म्हणतात, छे, ही मंडळी कसलं कार्य करणार? त्यांची ती ताकद आहे का? पण माझा स्वभाव असा आहे की मला कुणाचं दुःख पाहवत नाही. प्रत्येकाच्या काही अडचणी असतात, विशेषतः भगिनींच्या. काही अडचणी आल्या म्हणून पुरुषांना रडणं हे मला अजिबातच आवडत नाही. पुरुषांनी समोर येणाऱ्या परिस्थितीला खंबीरपणाने, धैर्यानं तोंड दिलं पाहिजे. स्त्रियांच्याच ती ताकद नसते अथवा परिस्थिती तशी नसते. लहानपणापासून स्त्रियांचे हाल मी डोळ्यांनी पाहिलेत, त्यामुळे स्त्री जातीविषयी विलक्षण कळवळा माझ्या अंतःकरणात आहे. आतापर्यंत मी स्त्रीवर्गापासून खूप लांब राहिलो, पण आता हजारो मंडळी स्वामीजींच्या पाठीशी आहेत. ती स्वामीजींना ओळखतात, त्यामुळे ते काम थोडं सोपं झालंय. अशा परिस्थितीत अडचणीत असलेल्या भगिनींचं दुःख समजावून घेऊन त्यांना परमार्थाच्या मार्गावर कसं स्थिर करता येईल ते मी पाहतो. त्यांची परिस्थिती बदलणं आपल्या हातात नसतं, पण आहे त्या परिस्थितीत पारमार्थिक साधना करून त्या आनंदात कशा राहतील ते मी पाहतो. कार्य करणारी मंडळी ही वेगळीच आहेत, त्यांच्याशी मी कार्यासंबंधी बोलतो. सुषमाताई म्हणतात, काही मंडळी तुमचा हा स्वभाव लक्षात घेऊन घरच्या ऑफिसच्या तक्रारी सांगून रडतात असं मला वाटतं. स्वामीजी म्हणतात, खरं आहे तुम्ही म्हणता ते, पण ती मंडळीही मी ओळखतो. मी त्यांच्याकडे मग फार लक्ष देत नाही. एकदा काय ते सांगतो आणि सोडून देतो. माझ्याकडे येणारी व्यक्ती आनंदात राहावी असा माझा प्रयत्न असतो. मला त्यानंतर स्वामी स्वरूपानंदांचा विचार आठवला. परमार्थ हा माणसाच्या परिस्थितीत बदल घडवून आणीत नाही, तर आहे त्या परिस्थितीत आनंदानं जगण्याची कला म्हणजे परमार्थ. स्वामी माधवनाथ प्रत्येकाला परमार्थाची गोडी लावून आनंदानं कसं जगायचं ते शिकवीत असत.
29 जुलै 1996. स्वामीजींची प्रकृती सकाळपासून बरी नव्हती. उद्या गुरुपौर्णिमा. गेले 15 दिवस दररोज सकाळी गुरुपूजन सुरू होतं. आजही बरीच मंडळी गुरुपूजनासाठी येणार होती. रोजच्याप्रमाणे आज ध्यान मंदिरात बसून पूजा स्वीकारणं स्वामीजींना शक्य होणार नव्हतं, म्हणून स्वामी निवासात स्वामीजी पडून राहणार होते. तिथे येऊन साधकांनी पूजन करावं अशी व्यवस्था केली. मी विचारलं, आज जाळीच्या दाराबाहेरूनच मंडळी नमस्कार करून गेली तर? एवढ्या मंडळींचं इथं जवळ येऊन पूजन करणं तुमच्या प्रकृतीला झेपणार का? हो, सर्वांना आत येऊ दे, त्यांचा भाव असतो. परगावहून मंडळी आलेली आहेत, त्यांना येऊ द्या. इथं पादुका ठेवा, इथं पूजा करतील. त्याप्रमाणे सर्वांचं पूजन झालं. थोडा वेळ विश्रांतीनंतर मी विचारलं, हॉस्पिटलमध्ये जायचं नाही असं तुम्ही म्हणता, मग निदान घरी ऑक्सिजन सिलेंडर आणून ठेवायचं का? म्हणजे गरज वाटली तर इथंच देता येईल. हो चालेल. स्वामीजींची संमती मिळाली म्हणून लगेच तशी व्यवस्था केली. रात्री मला बोलावून स्वामीजींनी विचारलं, तो ऑक्सिजन सिलेंडर कुठे ठेवायचा? माझ्याजवळ उशा लगत का? नको, बाहेर राहू दे, लागला तर आत आणता येईल, त्याला चाकं आहेत. ठीक आहे, मग तुम्ही शांत झोपा, मी ठीक आहे. तरी मी थोडी अस्वस्थ होते. रात्री 10 नंतर मला घरच्या मंडळींनी ध्यान मंदिरातून बोलावून घेतलं. स्वामीजी भिंतीकडे तोंड वळवून झोपले होते. मी खोलीच्या बाहेर येऊन म्हटलं, त्यांच्या श्वासाकडे लक्ष ठेवा, काही गरज लागली तर बोलवा, मी समोरच आहे. 30 जुलै 1996, गुरुपौर्णिमा. स्वामीजी नेहमीप्रमाणे उठले होते. अंगाला तेल मालिश करून स्नानाला गेल्याचा आवाज ऐकू आला. ध्यान मंदिराच्या दाराशी मी तयार होते. स्वामी निवासाचं दार उघडलं की आत जाऊन पुढच्या तयारीला लागायचं. तोपर्यंत दार उघडलं गेलं. मला हाका मारलेल्या ऐकू आल्या. स्वामीजींचं स्नान झालं होतं. त्यांना कॉटवर नेऊन झोपवलं. मी डॉक्टर या दृष्टीनं आवश्यक वाटतील ते उपाय सुरू केले. घरी 3-4 मंडळी होती. साधारण अर्धा तास मिळाला. डॉक्टरांना फोन केला. ऑक्सिजन सुरू केला होता. ते बोलण्याच्या स्थितीत नव्हते. हॉस्पिटलमध्ये न्यायचं की नाही निर्णय होत नव्हता. तरी ॲम्ब्युलन्सला फोन केला. स्वामीजींचे शब्द अंतःकरणात होते, मला हॉस्पिटलमध्ये जायचं नाही.
पुढे काही हालचाल करण्यापूर्वीच स्वामीजींनी आपली जीवनयात्रा संपवली. डॉक्टर आले तोपर्यंत ज्योत मालवली होती. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामीजी आपल्या सद्गुरूंच्या चरणी विसावले होते. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.